तर मुंबई गोवा महामार्गावर सुविधा केंद्रांची उभारणी केली जाते. महामार्गावरील जनसुविधा केंद्रावर सुविधांचा मात्र अभाव आहे. कोकणात निघालेल्या गणेश भक्तांची त्यामुळं यावर गणेश भक्तांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. जिल्हा प्रशासनाच्या वतीनं 10 ठिकाणी जनसुविधा केंद्र उभारण्यात आलेले आहेत. मात्र माणगावमधील एका केंद्रावरून या ठिकाणी अनेक सुविधा नाही आहेत, असुविधा आहेत. त्यामुळं कोकणवासियांनी प्रवास करणाऱ्या नागरिकांनी संताप व्यक्त केलाय. या केंद्रावरून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी, पाहूया.
आपल्या लाडक्या बाप्पाच्या आगमनासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांचा प्रवास जो आहे तो मुंबई गोवा महामार्गावरून सुरू झाला आहे आणि त्यामुळे मुंबई गोवा महामार्गावर वाहनांची संख्या देखील प्रचंड वाढली आहे. हा प्रवास करत असताना त्यांना कोणत्याही असुविधा होऊ नये यासाठी जिल्हा प्रशासनाकडून जनसुविधा केंद्र उभारण्यात आलेले आहेत. मुंबई गोवा महामार्गावर ठिकठिकाणी हे जनसुविधा केंद्र उभारण्यात आलेले आहेत. यामध्ये चहापान कक्ष असेल, पोलीस मदत कक्ष असेल आणि आरोग्य कक्ष असेल, त्याचबरोबर ॲम्ब्युलन्सचीही व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मात्र या ठिकाणी आपण पाहिलं तर पोलीस मदत कक्षामध्ये देखील कोणतेही पोलीस कर्मचारी पाहायला मिळत नाही. त्याचबरोबर आरोग्य कक्ष या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी देखील नर्स असतील किंवा डॉक्टर असतील किंवा प्राथमिक उपचार करणारे कर्मचारी असतील या ठिकाणी पाहायला मिळत आहे ना. त्यामुळे कुठेतरी हे जनसुविधा केंद्र उभारलेले आहे ते फक्त कागदावरच आहे का, असा खरं तर सवाल जो आहे तो प्रवास करणाऱ्या प्रवाशांकडून विचारला जात आहे. Ajesh Nadkar, Jai Maharashtra news, Raigad.